नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सुरुवातीला रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन स्पेशल अशी Barfi मी आज तयार करणार आहे. ओल्या खोबऱ्याची अतिशय खुसखुशीत आणि कमी साहित्यात आणि अचूक प्रमाणात Barfi कशी करायची याची रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी अशा प्रकारे साधारण 2 नारळ मी खोवून करून घेतलेले आहेत. 2 नारळाचा चव काढून घेतलेला आहे. त्याबरोबरच 2 नारळाच्या म्हणजे 4 वाटी खोबऱ्यासाठी साधारण 3 वाटी साखर घेतलेली आहे. पिस्ता घेतलेला आहे सजावटीसाठी. तसेच यासाठी लागणारा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपली Barfi छान होण्यासाठी इथं मिल्क पावडर मी वापरते आहे साधारण 50 ग्रॅम. चवीपुरती वेलची पूड आणि साजूक तूप 2 चमचे या प्रमाणात मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे बर्फीसाठी. अतिशय कमी साहित्यात आणि पटकन होणारी Barfi. चला तर मग सुरुवात करूया. गॅसवरती पॅन गरम करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण सुरुवातीला खोबऱ्याचा चव घालून घेऊया. हा खोबऱ्याचा चव असा पांढरा शुभ्र स्वच्छ असावा, म्हणजे आपली Barfi देखील छान होते. मंद आचेवरती साधारण 2 मिनिट म्हणजेच अगदी खोबरं सुकं होईपर्यंत, त्याच्यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या बर्फीला छान मस्त अशी चव येते. आता आपण याच्यावरती 2 मिनिटं झाल्यानंतर साजूक तूप घालून घेणार आहोत. साजूक तूप घालणं हे देखील ऑप्शनल आहे, पण तुपामुळे एक खमंग वास आपल्या बर्फीला लागतो. अशा प्रकारे पुन्हा आपण साधारण 1 ते 2 मिनिट परतून घेणार आहोत. आता यानंतर गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आपण घेतलेली मिल्क पावडर म्हणजे साधारण मोठे 2 चमचे मिल्क पावडर मी याच्यामध्ये घेतलेली आहे. हे मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. Barfi तयार करताना मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत हलवत राहणे, त्यामुळे आपली Barfi खाली लागत नाही, तसेच खोबरं चिकटत नाही, त्याला वास येत नाही. आता यानंतर आपण साखर घालून घेणार आहोत. आपल्याला गोड कितपत पाहिजे त्या अंदाजाने आपण साखर घ्यायची आहे. मी 4 वाटी खोबऱ्यासाठी 3 वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजेच वजनी साधारण 400 ग्रॅम साखर मी इथं वापरलेली आहे. आता अशा प्रकारे पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता साखरेमुळे आपल्या या मिश्रणाला पाणी सुटणार आहे, म्हणजे साखर विरघळणार आहे या खोबऱ्यामध्ये.
तर गॅस बारीक ठेवून पुन्हा सर्व एकत्र करत राहायचं आहे. Barfi आपण कधीतरीच करतो, त्यामुळे कुठेही इकडे तिकडे गॅस चालू ठेवून न जाता एकसारखं हलवत राहायचं आहे. हळूहळू अशा प्रकारे घट्टसर गोळा होऊ लागतो. साधारण 5 ते 6 मिनटं आपण सतत हलवल्यानंतरच घट्टसर गोळा तयार होऊ लागतो. आणि बर्फीसाठी अशा प्रकारे घट्ट बॅटर तयार झाल्याशिवाय Barfi आपली छान होत नाही. हे पहा, अशा प्रकारे सतत हलवत हलवत आपण अशा प्रकारे घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. आता सर्व एकत्र करून घेतल्यानंतरच मी शेवटी वेलची पूड याच्यामध्ये घालत आहे, म्हणजे मस्त सुंदर सुवासिक असा वेलची पूडचा वास आपल्या बर्फीला येतो. खायला देखील अतिशय सुंदर आणि सोपी रेसिपी मी तुम्हाला आज सांगत आहे. तर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच या ताटावर काढून घ्यायचं आहे आणि वडी तयार करण्यासाठी थापून घ्यायची आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पटापट अशा प्रकारे वडी थापून घ्यायची आहे. वडी थापताना आपण सर्व बाजूने एकसारखी थापायची आहे. थोडीशी कोमट होईपर्यंत अशीच ठेवली, नंतर त्याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्या आवडीच्या आकाराचे. त्याच्यावरती आपल्या आवडीप्रमाणे मी इथं पिस्ता लावून घेते आहे. वेगवेगळे ड्रायफ्रूट्स आपण बर्फीसाठी वापरू शकतो. तर अशा प्रकारे अगदी पटकन होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. तर यावर्षीच्या रक्षाबंधनला ही अशी Barfi तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील जरूर करा. ही Barfi अतिशय खुसखुशीत झालेली आहे. तर आता थंड झाल्यानंतर आपण सर्व Barfi काढून घेणार आहोत. साधारण अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे हे ताट आणि त्यानंतरच Barfi काढून घ्यायची आहे. हे पहा, सर्व बर्फीचे पीस छान असे निघाले आहेत आणि आपली Barfi खाण्यासाठी अगदी तयार आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या सर्व बंधू भगिनींना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.